नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास नाचणीच्या पिठाचे लाडूची रेसिपी सादर करीत आहे. साहित्य: 2 वाट्या नाचणीचं पीठ घेणे, थोडे काजू घेणे, थोडे बदाम घेणे, वेलदोडा घेणे आणि 1 वाटी खारीक पावडर घेणे, 1 वाटी तूप घेणे व 1.25 वाटी गूळ खिसून बारीक घेणे. प्रथम आपण वेलदोडा जरा गरम करून घेतल्यामुळे पावडर खूप छान होते, त्यामुळे मी वेलदोडा गरम करून घेत आहे. थोडं गरम केल्यामुळे त्याची पावडर होते आणि नाचणी ही थंड असल्यामुळे मी खारीक पावडर घालत आहे. आता आपला वेलदोडा गरम झाला आहे. आता आपण बदाम भाजून घेणे. भाजून घातल्यामुळे Ladu जास्त दिवस टिकतात. अगदी व्यवस्थित खरपूस भाजून घेणे. आता आपले बदाम छान भाजले आहेत. तुम्ही पाहू शकता, एकदम कुरकुरीतपणा आला आहे. व लगेच त्यातच काजू घालणे, काजू पण भाजून घेणे. वर लावण्यासाठी व आत बारीक पावडर करून घालण्यासाठी भाजून घेणे. आता काजू पण आपले गरम झाले आहेत. आता आपण तूप घालत आहोत.
थोडं थोडं सुरुवातीला घालणे. आता आपण नाचणीचं पीठ व्यवस्थित भाजून घेणे. एकदम एक वाटी तूप घालायचं नाही, त्यातलं निम्मं घालणे व निम्मं आहे ते नंतर लागत असलं तर घालणे. अगदी तुपामुळे Ladu खुसखुशीत होतात आणि हे Ladu खूप पौष्टिक असतात. नाचणी ही थंड असते, त्यामुळे खायला खूप चविष्ट लागते. तूप सुटेपर्यंत भाजणे. आता तुम्ही पाहू शकता, कमीत कमी 10 मिनिटं तरी भाजून घेणे. आता आपलं नाचणीचं पीठ अगदी खमंग भाजून झालं आहे, तुम्ही पाहू शकता. तर त्यात खारीक पावडर पण घालून भाजून घेणे. खारीक पावडर घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते व चवीला खूप पौष्टिक होतात, म्हणून मी खारीक पावडर घालून भाजत आहे. अगदी व्यवस्थित भाजून घेणे. खारीक पावडर भाजल्यामुळे Ladu जास्त दिवस टिकू शकतात.
पीठ अगदी तूप सुटेपर्यंत भाजणे, मगच खारीक पावडर घालणे. आता पिठाला कलर खूप छान आला आहे. अगदी व्यवस्थित सलग भाजून घेणे. बारीक गॅसवर भाजणे. 5-1 मिनिट भाजून घेणे. आता आपले 5 मिनिट भाजून झाले आहेत. आता आपण त्यात दूध किंवा दुधाची साय घालणे. साय घातल्यामुळे ते अगदी फुलून येतं. तुमच्याकडं साय नसलं तर दूध घालू शकता. दूध जरी घातलात तरी अगदी पिठाला मऊपणा येतं व Ladu खुसखुशीत होतात. जर साय नसली दूध घालणे. आता तुम्ही पाहू शकता दुधामुळं अगदी पीठ फुलून आलं आहे. कलर पण एकदम चॉकलेटसारखं आलं आहे. आता आपलं पीठ भाजून झालं आहे. पीठ काढून घेणे व त्यात गुळाचा थोडा पाक करून मग पीठ त्यात घालणे किंवा पिठात गुळाचा पाक घालणे. आता आपण त्यात काजू बदाम बारीक केलेलं घालणे व वेलदोड्याची पावडर घालणे. सगळं एकत्र मिक्स करून घेणे. तुम्ही पाहू शकता खारीक पावडर, काजू, बदाम, वेलदोडा ह्याचा खूप छान स्वाद सुटला आहे. आता आपलं नाचणीची पीठ भाजून झालं आहे. खारीक पावडर पण भाजून झालं आहे.
आता आपण गुळाचा पाक करून घेत आहोत. त्यात मी तूप घालत आहे. तूप घातल्यामुळे अगदी खुसखुशीतपणा येतो. आपलं गूळ साधं वापरणे. तर आपलं गूळ वितळलं आहे. तर गॅस बंद करणे. आणि ह्या वाटीनं हे असं बारीक करून घेणे, म्हणजे गोळे गोळे असलेले सगळे गोळे हे एकजीव होतात. आता आपण गूळ घालत आहोत. आता आपण सगळं झाऱ्याने एकजीव करून घेणे, कारण गरम असल्यामुळे हाताला चटके बसतात, त्यामुळं तुम्ही झाऱ्याने व्यवस्थित कालवून घेणे. हे Ladu महिना दीड महिना टिकू शकतात, कारण सगळे पदार्थ भाजून घातल्यामुळे जास्त दिवस टिकू शकतात. अगदी व्यवस्थित भाजल्यामुळे त्याला खमंगपणा आला आहे. आता तुम्ही पाहू शकता, ह्याचे Ladu तुम्ही बांधू शकता. आता मी तुम्हाला Ladu बांधून दाखवत आहे.
अगदी गोल गरगरीत Ladu तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आणखी एक बांधून दाखवते तुम्हाला. अगदी छोट्या आकारात बांधू शकता, मोठ्या आकारात बांधू शकता. आता आपले नाचणीचे Ladu वळून तयार आहेत. नाचणीत भरपूर कॅल्शियम, लोह असतं व खारीक पावडरमध्ये सुद्धा हिमोग्लोबिन वाढतं खारीक पावडर खाल्ल्यामुळे. त्यामुळं त्यात खारीक पावडर घालणे व खारीक पावडर घातल्यामुळे खूप पौष्टिक होऊ शकतात आणि काजू बदाम असल्यामुळे त्याला खूप छान चव येते. नाचणीच्या पिठाचे सुद्धा नुसते Ladu बनवू शकता तुम्ही, पण मी आपलं खारीक पावडर, नाचणीचं पीठ, काजू बदाम वेलदोड्याची पावडर व गाईचं तूप, अगदी पौष्टिक Ladu तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा घरी बनवू शकता, लहान मुलांना डब्यात देऊ शकता, गावाला जाताना घेऊन जाऊ शकता. तुम्ही रोज एक सकाळी उठलं की एक Ladu आणि मटकीची उसळ खाऊ शकता. अगदी पौष्टिक Ladu आहेत आणि सोप्यात सोपी पद्धत आहे. तुम्ही घरच्या घरी Ladu करून पहा व मस्त खावा, मस्त राहा. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.